कोल्हापुरातील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची सोमवारी 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. विरोधकांनी केलेले आरोप कारखान्याचे चेअरमन आमदार अमल महाडिक यांनी खोडून काढले. कारखान्याच्या बाबतीत खोटी माहिती पसरवून राजकारण करण्याचे धंदे आता विरोधकांनी बंद करावेत. एका रात्रीत कारखान्याचे सभासद रद्द करून कारखान्याचे खाजगीकरण करणाऱ्यांनी आम्हाला विचारू नये, अशा शब्दात चेअरमन अमल महाडिक यांनी सतेज पाटील यांचं नाव न घेता त्यांच्या समर्थकांना टोला लगावलाय. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यावर भाजपचे आमदार अमल महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक, भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांची सत्ता आहे. विरोधात शाहू परिवर्तन पॅनलमध्ये काँग्रेसचे आमदार सतेज पाटील गट आहेत. मयत सभासदांच्या वारस नोंदणीमध्ये भेदभाव केला जात असून सत्ताधारी आपल्या मर्जीतील वारस नोंदी करून घेत असल्याचा आरोप विरोधी गटानं केला. कारखान्याच्या खर्चामध्ये भरमसाठ वाढ होत असून यामुळे कारखाना कर्जाच्या खाईत जात असल्याचा आरोप राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीनं केला होता. हे आरोप अमल महाडिक यांनी खोडून काढले. सभा सुरू होण्यापूर्वी विरोधी गटातील सभासदांनी जोरदार घोषणाबाजी केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. सभा सुरू होताच सत्ताधारी गटाचे सभासद आणि विरोधी गटाच्या सभासदांनी जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी सभेसाठी आणलेली गाडी आत घेऊन जाण्यावरून पोलिसांसोबत हुज्जत झाली. सतेज पाटील समर्थकांना गाडीसह आतमध्ये जाण्यास पोलिसांनी मनाई केली होती.